राष्ट्रवादी पक्षाचा विजय मेळावा, ज्यामध्ये भाषणासाठी उभे राहिलेले जयंतराव पाटील आणि जयंतराव पाटील यांनी एका व्यक्तीची ओळख करताना जायंट किलर हा शब्द वापरला आणि हा शब्द ज्यांच्यासाठी वापरला ते अर्थात बजरंग बाप्पा सोनवणे. कोण आहेत हे बजरंग बाप्पा सोनवणे, ते नेमके कुठले आहेत, त्यांचा इतिहास काय आहे, त्यांचा संघर्ष नेमका काय आहे, या संपूर्ण विषयाची चर्चा आपण अगदी कमी वेळामध्ये थोडक्यात करणार आहोत. तेव्हा जास्तीचा वेळ न लावता आपण या आजच्या विषयाला सुरुवात करूया. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर वेळ होती अर्थात लोकसभा निवडणूक 2024, यामध्ये ज्यांना उमेदवारी मिळाली होती आणि जे निवडून आले होते ते बजरंग बाप्पा सोनवणे हे नेमके त्यांची सुरुवात नेमकी कशा पद्धतीनं झाली याचं थोडक्यात विश्लेषण आपण करणार आहोत. बजरंग बाप्पा सोनवणे हे सर्वप्रथम <coughs> जर कुठल्या निवडणुकीला उभे राहिले होते तर ते अगदी ग्राउंड लेवलच्या निवडणुकीला म्हणजे ग्रामपंचायतच्या निवडणुकीला ते उभे राहिले, सदस्य म्हणून ते निवडून आले. ते पुढील काळात ते त्याच ग्रामपंचायतमध्ये किंवा स्वतःच्या गावामध्ये सरपंच म्हणून निवडून आले. काही दिवस त्यांनी सरपंच म्हणून काम केलं. त्यानंतर त्यांचा पुढील काळ होता तो पंचायत समिती सदस्य, जे ज्या मतदारसंघामध्ये किंवा ज्या तालुक्यामध्ये ते राहतात त्यांचा तालुका आहे केज तालुका, जिल्हा बीड. या ठिकाणी ते पंचायत समितीसाठी उभे राहिले आणि पंचायत समितीची निवडणूक त्यांनी लढवली, त्यामुळे ते निवडून आले. पुढील काळामध्ये जिल्हा परिषदेसाठी सुद्धा ते उभे राहिले आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा ते निवडून आले, जिल्हा परिषदेचे सदस्य झाले. अशा पद्धतीने त्यांचा जो आलेख होता तो चढता होता. त्यानंतर पुढील काळामध्ये त्यांना राष्ट्रवादीचं जिल्हाध्यक्षपद हे सुद्धा देण्यात आलं. म्हणजे ग्रामपंचायतमध्ये सुरुवात करून हळूहळू टप्प्याटप्प्यानं बजरंग बाप्पा सोनवणे यांनी पुढे विकास किंवा विजयी होत गेले आणि पुढील काळामध्ये त्यांना राष्ट्रवादी पक्षाचं जिल्हाध्यक्षपद त्यांना मिळालं आणि ते एकदा नव्हे तर ते दोन वेळा बीड जिल्ह्याचे राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम बघितलं. याच काळामध्ये त्यांनी स्वतःचा साखर कारखाना सुरू केला आणि साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी अनेक तरुणांना, अनेक युवकांना रोजगारसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव कशा पद्धतीनं मिळेल यासाठी सुद्धा त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केलेला आहे. हेच बजरंग बाप्पा सोनवणे यांचं शिक्षणसुद्धा अतिशय उत्कृष्ट किंवा उच्च शिक्षित ते आहेत. त्यांचं शिक्षण कुठलं झालेलं आहे तर ते स्वतः इंजिनियर आहेत, BE degree त्यांच्याकडे आहे आणि ते सिव्हिल इंजिनियर आहेत. सिव्हिल इंजिनियर या शिक्षणाचा उपयोगसुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं करता येईल यासाठी सुद्धा ते प्रयत्नशील असतात. ते स्वतः एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्यांच्याकडे हा सुद्धा एक फार विश्वासार्ह मुद्दा त्यांच्याकडे उपस्थित आहे. ते स्वतः शेतकऱ्याचा मुलगा म्हणून स्वतःला मिरवत असतात. याच बजरंग बाप्पा सोनवणे यांना 2019मध्ये खरं म्हणजे लोकसभेची उमेदवारी किंवा लोकसभेचा उमेदवार म्हणून ते प्रोजेक्ट झालेले होते. तेव्हा खऱ्या अर्थाने संपूर्ण राज्यासाठी किंवा संपूर्ण जिल्ह्यासाठी त्यांचं नाव चर्चेला गेलं. जेव्हा 2019ची निवडणूक जाहीर झाली आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांना राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी जाहीर झाली. तेव्हा खरं म्हणजे राष्ट्रवादी हा एकच पक्ष होता. अजित दादा आणि शरद पवार हे तेव्हा एकाच पक्षामध्ये होते आणि त्यांचा पक्ष होता राष्ट्रवादी. या राष्ट्रवादीकडून तेव्हा त्यांना 2019मध्ये उमेदवारी मिळाली. विरोधात उमेदवार होते खरं म्हणजे पंकजाताई यांच्या भगिनी या ठिकाणी उमेदवार म्हणून होत्या आणि भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशाच पद्धतीची ही लढत तेव्हा झाली. आणि 2019ला सुद्धा बजरंग बाप्पा सोनवणे निवडून येतील अशा पद्धतीचं सुद्धा वातावरण होतं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्याचं कारण असं होतं की 2019 पूर्वी थोडंसं जर पाठीमागे गेलं तर 2016मध्ये जे मराठा मूक मोर्चे झाले होते, 57 मूक मोर्चे झालेले होते आणि ज्यामध्ये लाखो लोकांनी सहभाग घेतला होता आणि तेव्हासुद्धा अशाच पद्धतीचं वातावरण होतं आणि या सर्व मोर्चांचा फायदा बजरंग बाप्पा यांना होईल आणि बजरंग बाप्पा हे फार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशा पद्धतीची चर्चा 2019मध्ये होती. अशाच पद्धतीचं वातावरण जे 2024मध्ये आपण बघितलेलं होतं तशाच पद्धतीचं थोडंफार वातावरण 2019मध्ये सुद्धा होतं आणि त्याचा फायदा बजरंग बाप्पांना होईल आणि बजरंग बाप्पा निवडून येतील अशा पद्धतीची सुद्धा चर्चा 2019ला मतदारसंघामध्ये संपूर्ण राज्यामध्ये झालेली होती. परंतु तशा पद्धतीने काय घडलं नाही. जेव्हा निकाल लागला तेव्हा बजरंग बाप्पा सोनवणे हे त्यामध्ये पराभूत झाले आणि त्याच्यानंतर पुढील काळामध्ये त्यांचं काम पुन्हा एकदा कंटिन्यू झालं. बराचसा काळ लोटला 2019 ते 2024 म्हणजे <clears throat> जवळपास 5 वर्षांचा कालावधी लोटला आणि 5 वर्षांचा कालावधी लोटल्याच्या नंतर मराठा आरक्षण खरं म्हणजे सुरू झालं. हा मुद्दा पुढे आला. मनोज जरांगे हे नाव फार मोठं चर्चेला गेलं. मनोज जरांगेंचं आंदोलन सुरू झालं आणि या आंदोलनाचा प्रमुख हे ठिकाण जे कुठलं होतं ते होतं बीड. आणि ज्या जाळपोळीच्या घटना घडल्या किंवा जे आंदोलनं झाले किंवा मोर्चा झाला, त्या मोर्चामध्ये किंवा मनोजदादांच्या ज्या सभा झाल्या त्या सभाला अलोट गर्दी ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त झाली तो सुद्धा होता बीड जिल्हा. आणि बीडकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं, नव्हे देशाचं लक्ष होतं की आता या ठिकाणी कुठला उमेदवार दिला जाईल. सुरुवातीला भाजपाकडून जो उमेदवार दिला गेला त्या अर्थात पंकजाताई मुंडे यांना पक्षानं तिकीट दिलं गेलं. राज्यात सगळ्यात अगोदर किंवा देशात अगोदर सगळ्यात अगोदर जी उमेदवारी जाहीर झाली भाजपाकडून त्यामध्ये पंकजाताईंना उमेदवारी जाहीर झाली. आणि मग आता विरोधात नेमका कुठल्या पक्षाला हे तिकीट दिलं जाईल आणि कुठल्या पक्षातून कुठला उमेदवार पुढे येईल याकडे संपूर्ण देशाचं लक्ष होतं आणि उमेदवारी जाहीर झाली ती बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग बाप्पा सोनवणे हे खरं म्हणजे तेव्हाही अजितदादा यांच्यासोबत होते, अजितदादा यांच्या राष्ट्रवादीसोबत होते. परंतु अजितदादांच्या राष्ट्रवादीला या ठिकाणचं तिकीट दिलं जात नाही अशा पद्धतीनं जेव्हा चित्र तयार झालं तेव्हा बजरंग बाप्पा यांनी अजितदादांची साथ सोडली आणि ते आले शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडे आणि त्या पक्षाकडून बजरंग बाप्पा सोनवणे यांना उमेदवारी जाहीर झाली. सुरुवातीला असं वाटलं होतं की ही निवडणूक एवढी सोपी नाही किंवा अशा पद्धतीनं घडू शकणार नाही.
गेल्या 20-25 वर्षापासून या जिल्ह्यावरचं नेतृत्व जर कोणी केलं होतं तर ते केलं होतं गोपीनाथराव मुंडे, त्यानंतर पंकजाताई मुंडे, त्यानंतर धनंजय मुंडे आणि अशा पद्धतीनं जर असेल तर बजरंग बाप्पा सोनवणे हे कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून येऊ शकत नाही, अशाच पद्धतीची चर्चा सुरुवातीला होती. सर्व पक्ष एकत्र होते, जिल्ह्यातील सगळे नेते हे विरोधात होते. अजितदादांचे काही आमदार होते तेही भाजपाकडून होते किंवा युतीकडून होते. त्याचबरोबर पंकजाताई ह्या स्वतः भाजपाकडून होत्या, त्यामुळे भाजपाची सगळी लोकं त्यांच्यासोबत होती. आणि त्याचबरोबर शिवसेना एकनाथराव शिंदे यांचीसुद्धा सगळे नेते आणि सगळी लोकं हे पंकजाताई यांच्यासोबत होती. आणि खऱ्या अर्थाने बजरंग बाप्पा सोनवणे हे पूर्णपणे एकटे होते, त्यांच्यासोबत फक्त एक आमदार आणि ते होते जयदत्त क्षीरसागर. एवढे एक नेता जर सोडला तर बजरंग बाप्पा यांच्यासोबत कुणीही नव्हतं. परंतु यामधली खरी गोष्ट अशी होती की जनता ही खऱ्या अर्थानं बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासोबत होती असं जर म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि जेव्हा निकाल लागला तेव्हा ते सुद्धा आपल्याला दिसलेलं आहे, पाहिलेलं आहे. <clears throat> यामध्ये उमेदवारी जाहीर झाली, निवडणूक सुरू झाली, निवडणूक सुरू झाल्यानंतर प्रचार सुरू झाला आणि प्रचारामध्ये फार मोठ्या प्रमाणात जातीवाद झाला. याची सुद्धा आपण माहिती घेतलेली आहे, आपल्या सर्वांपर्यंत ती पोहोचलेली आहे. या निवडणुकीमध्ये <clears throat> अक्षरशः बजरंग बाप्पा सोनवणे यांची लायकीसुद्धा काढली गेली. वेगवेगळ्या भाषणांमधून त्यांची लायकी काढण्यात आली, त्यांचं प्रारब्ध काढण्यात आलं, परंतु तरीसुद्धा खचून गेले नाहीत ते पुन्हा एकदा बजरंग बाप्पा सोनवणे या संपूर्ण निवडणुकीमध्ये ज्यांनी फार मोठा संयम दाखवला, फार मोठे संस्कार दाखवले, अतिशय शांततेत ते या संपूर्ण निवडणुकीला सामोरे गेले आणि मतदान झालं. मतदानामध्ये फार मोठ्या प्रमाणात बोगस मतदान करण्याचा प्रयत्न झाला. तो प्रयत्न झाला अर्थात धनंजय मुंडे यांच्या काही कार्यकर्त्यांकडून झाला. <clears throat> संपूर्ण यंत्रणा ही पंकजाताई मुंडे यांच्यासोबत होती. ग्राउंडचे फक्त मतदार काही बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासोबत होते, मात्र यंत्रणा ही सगळीच्या सगळी पंकजाताई यांच्यासोबत होती असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. मात्र एवढं होऊन सुद्धा आणि एवढ्या फार मोठ्या प्रमाणात बोगस मतदानाचे आरोप होऊन सुद्धा खऱ्या अर्थाने विजय झाला तो बजरंग बाप्पा सोनवणे यांचा. आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांनी जेव्हा त्याचं विश्लेषण केलं तेव्हा त्यांनी असं सांगितलं की हा सत्याचा विजय झालेला आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण स्वतः बजरंग बाप्पा सोनवणे यांनी केलं. निकाल लागला, निकाल फार उशिरा लागला, 11 साडेअकरा वाजता निकाल लागला. त्याच्यानंतर सुद्धा रात्रीतून ते पोहोचले ते थेट मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी आणि मनोज जरांगे यांनी त्यांचा सत्कार केला. आणि सत्काराच्या वेळी आपण बघितलं असेल की बजरंग बाप्पा हे अक्षरशः मनोजदादा जरांगे यांच्या पायावरती सुद्धा ते टेकले आणि त्यांनी त्यांच्या पायांना स्पर्श केला, वाकले. अशा पद्धतीचं काही व्हिडिओ आपल्यासमोर आलेले होते. ते विजयी झाले आणि विजयी झाल्यानंतर सुद्धा त्यांनी फार मोठ्या संयमाची भाषा किंवा संयमाने अनेक भाषणं केलेली आपण बघितलेली आहेत. अशा पद्धतीचा संयमी नेता संपूर्ण महाराष्ट्राने बघितला, संपूर्ण देशाने बघितला आणि बीड जिल्ह्याला असं एक संयमी नेतृत्व मिळालेलं आहे. त्यानंतर मग काही विजयी सभा झाल्या, त्या ठिकाणी त्यांनी काही भाषणं केली. विशेषतः जयंतराव पाटील यांनी जेव्हा भाषण केलं तेव्हा त्यांनी बजरंग बाप्पा सोनवणे यांची ओळख करून देताना एक शब्द वापरला आणि तो शब्द होता जायंट किलर. हा शब्दसुद्धा, याची सुद्धा फार मोठी चर्चा संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये झाली. त्यानंतर ते लोकसभेमध्ये गेले, खासदारकीची शपथ घेतली. त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी काही मोठ्या नेत्यांच्या भेटी घेतल्या, जसं की अमित शहा यांची स्वतः भेट घेतली. बीड जिल्ह्यासाठी जास्तीत जास्त निधी देण्यासाठी, विकास करण्यासाठी त्यांनी त्यांची भेट घेतली. त्याचबरोबर नितीन गडकरी यांची सुद्धा त्यांनी भेट घेतली आणि पुढील काम त्यांनी आता सुरू केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ते कशा पद्धतीनं काम करत आहेत हे आपल्याला दिसणार आहे, आपण ते बघणार आहोत. आपल्या सर्वांचं लक्ष त्याकडे आहे. परंतु बजरंग बाप्पा सोनवणे हे नेमके कोण आहेत, कशा पद्धतीनं आहेत, ते कुठले आहेत, त्यांचं काम कशा पद्धतीनं आहे, त्यांचा संघर्ष कसा आहे, त्यांचा इतिहास नेमका कसा आहे, हा संपूर्ण इतिहास मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा माझा प्रयत्न आपल्याला जर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, एवढीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.